कुठेतरी सावंतवाडी टर्मिनस हे परत राजकारणात गुंतलं जाते की काय अशी प्रवाशांना आणि सावंतवाडीकरांना भीती आहे पण विनंती करतो सगळ्यांना आपल्या मार्फत की असं करू नये सावंतवाडी टर्मिनस हा विषय सावंतवाडीच्या डेव्हलपमेंटसाठीच किंवा त्याच दृष्टिकोनाने बघावं जिल्हा प्रशासनाला आम्ही कुठेतरी सव्वीस जानेवारीची नोटीस दिलेली आणि ह्याच गोष्टीचं पावित्र्य राखून नागपूर मडगावचा हॉल त्यांनी आम्हाला दिला पण ज्या आमच्या महत्त्वाच्या डिमांड आहेत त्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही लढा काही सोडणार नाही याच गोष्टीमुळे सव्वीस जानेवारीला रेल लोक चा लवकरच प्रस्ताव हा आम्ही रेल्वे प्रशासनाला पाठवू नोटीस रेल्वे प्रशासनाला आणि कोकण रेल्वेला पाठवू तसंच लोकप्रतिनिधींना परत एकदा विनंती करू की सावंतवाडी टर्मिनसचा समावेश हा अमृत स्थानक योजनेतनं करावा राज्य शासनाचे आम्ही आभारीच आहोत की त्यांनी एवढा फंड आम्हाला दिलेला आहे पण तो फंड जर चुकीचा उपयोग केला जात असेल किंवा महत्वाच्या गोष्टी जर त्या फंड होत नसतील तर ह्या फंडचा काही उपयोग नाही त्यामुळे राज्य शासनाचे आभार मानतच हा फंड त्यांनी त्यांचा सदुपयोगी आणावा यासाठी मी त्यांना एक विनंती करतो आणि सावंतवाडी टर्मिनसचं सा काम सावंतवाडी टर्मिनसचं सा भविष्य एक थोड्याच वर्षात किंवा थोड्याच महिन्यांमध्ये परिपूर्ण होईल अशी मी आशा बाळगतो येत्या सोस जानेवारीला आम्ही रेल लोक करणार आहोत एक लवकरच याची नोटीस आम्ही प्रत्येकांना पाठवू आणि तिलारी धरणातनं पाणी योजना हो पण मंजूर झालेली आहे त्याचंही काम लवकरच आता जिल्हा परिषद चालू करणार आहे त्यासाठी मी राज्य शासनाचे आभार मानते मग ह्या सगळ्या गोष्टीसाठी राज्य शासन जर आम्हाला मदत करते तर आम्ही हो। त्यांचे ऋणी आहोत त्याच्याबद्दल आम्हाला काहीच राजकारण आणायचं नाही पण मग सांगितलं तसं हा फंड जर चुकीच्या गोष्टींसाठी वापरण्यात आणला जाणार असेल तर ह्याचा प्रवाशांना आणि सावंतवाडीकरांना काहीही ना उपयोग नाही आहे ह्याच गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि सव्वीस जानेवारीला सर्व तमाम सावंतवाडीकरांना विनंती करतो की आपल्या भविष्यासाठी भांडला आपल्या भविष्यासाठी रस्त्यावर उतरा आणि आपल्या हक्काचं आहे ते जे काय आहे ते मिळवा एवढीच मी आपल्या मार्फत सर्वांना विनंती करतो आणि सावंतवाडी टर्मिनस लवकरच परिपूर्ण होईल अशी मी आशा करतो धन्यवाद राज्य सरकारचे पैसे येत नसते ते होऊ शकत नसते तर केंद्रात सरकारमध्ये ठाणेसाहेब आहे ठाणेसाहेबांनी त्याच्यासाठी प्रयत्न करावा दोघांचाही सो एकाच विचाराच्या सरकारला सरकारचा आहे त्यांनी त्याच्यासाठी प्रयत्न करावेत ना आ, सरकार करा जो प्लॅटफॉर्मसाठी केंद्र सरकारकडून ते मिळवावेत तिथे वजन खर्च घालावं आणि तो होत नाही केंद्र सरकार पैसे देत नाही काही खर्च करायचे हा पर्याय होऊ शकत त्याच्यामुळे काय होईल उद्या पॉटेजीस बनतात आणि ती जागा व्यापली जाईल आणि तिथे चौथा प्लॅटफॉर्म करायला जागा शिलक नाही राहिली तर परत नवीन अडचणी निर्माण त्याच्यातून सावंतवाडी टर्मिनल व्हायला अडथळे टर्मिनलच्या याची दार बंद करतात की काय असा संशय यायला लागला इलेक्शन पूर्वी तुम्ही एक वेगळं म्हणत होता की आम्ही टर्मिनलसाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आता टर्मिनल तुम्ही काहीच बोलत नाही तुमच्या ज्या तरतुदी झाला त्याच्या त्याला धरून तुम्ही भूमिका बदलली की काय असा प्रश्न आता निर्माण आणि उडपी स्टेशन आणि मडगाव स्टेशनला लागू झालेली आहे तशीच अमृत भारत स्थानक योजना जी सावंतवाडी टर्मिनस साठी लागू होऊ शकते फक्त आपलं पाठपुरावा तेवढा हवा लोकप्रतिनिधींची इच्छा हवी तर या गोष्टी होऊ शकतात बऱ्याचशा गोष्टी ह्या संघटनेने जाहीर केल्या आहेत ह्याच गोष्टी आहेत कुठेतरी सावंतवाडी टर्मिनस हे परत राजकारणात गुंतलं जात आहे की काय अशी प्रवाशांना आणि सावंतवाडीकरांना भीती आहे पण विनंती करतो सगळ्यांना आपल्यामार्फत की असं करू नये सावंतवाडी टर्मिनस हा विषय सावंतवाडीच्या डेव्हलपमेंटसाठीच किंवा त्याच दृष्टिकोनाने बघावा जिल्हा प्रशासनाला आम्ही कुठेतरी सव्वीस जानेवारीची नोटीस दिलेली आणि ह्याच गोष्टीचं पावित्र्य राखून नागपूर मडगावचा हॉल्ट त्यांनी आम्हाला दिला पण ज्या आमच्या महत्त्वाच्या डिमांड आहेत त्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही लढा काही सोडणार नाही आहोत ह्याच